वाल्मिक कराड खंडणी प्रकरण असो की संतोष देशमुख हत्या प्रकरण, धनंजयनं मला सांगितलंय की या प्रकरणांशी माझा काहीही संबंध नाही. बीड जिल्ह्यातील या प्रकरणाची 3 यंत्रणा चौकशी करते आहे. त्यात दोषी आढळणाऱ्या कुणालाही आम्ही सोडणार नाही. या चौकशीत जर धनंजयचा आरोपींशी संबंध असल्याचं स्पष्ट झालं तर त्याचाही राजीनामा घेतला जाईल. तोपर्यंत त्याला मंत्रिमंडळातून दूर करणं म्हणजे धनंजयवर अन्याय केल्यासारखं होईल, हे बोल आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे. वेगवेगळ्या आरोपांच्या गर्तेत अडकलेल्या धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत असताना अजित पवार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मात्र त्यांना अभय देत आले आहेत. जोपर्यंत कोर्टात किंवा चौकशीत धनंजय आरोपी असल्याचं सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांचा राजीनामा घेतला जाणार नसल्याचं आता स्पष्टच झालंय. मात्र कौटुंबिक हिंसाचार प्रकरणात धनंजय मुंडे यांनी आपली पत्नी करुणा मुंडे यांच्यावर अत्याचार केल्याचं अंशतः का होईना सिद्ध झालंय. जे महायुती सरकार लाडक्या बहिणींचा सन्मान करण्याचा दावा करतं तो सरकार एका महिलेवर, आपल्याच पत्नीवर अत्याचार करणाऱ्या नेत्याला मंत्रिमंडळात कसं ठेवू शकतं? आता तर कोर्टातही हा आरोप अंशतः का होईना सिद्ध झालाय. मग आता तरी सत्ताधाऱ्यांची नैतिकता जागी होणार आहे की नाही असा प्रश्न महाराष्ट्रातील जनता विचारतेय. अजित पवार व धनंजय मुंडेंकडून तर नैतिकतेची अपेक्षा नाहीच, पण किमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तरी याबाबत कठोर निर्णय घेण्याचं धाडस दाखवणार का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. काय आहेत धनंजय मुंडेंचे कारनामे आणि अजित पवार फडणवीस कशी करतायत त्यांची पाठराखण, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुती सरकार स्थापन होऊन 2 महिने उलटलेत. या सरकारनं 100 दिवसांचा कृती आराखडा तयार करून त्यावर काम सुरू केल्याचे दावे केलेत, पण चर्चेत आहेत ते फक्त मंत्री धनंजय मुंडे यांची प्रकरणं. परळी तालुक्यात आवादा कंपनीला 2 कोटींची खंडणी मागितल्या प्रकरणी धनंजय मुंडेंसोबत सावलीसारखा वावरणारा वाल्मिक कराड 2 महिन्यांपासून तुरुंगात आहे. याच वाल्मिकच्या पंटर्सनी खंडणी प्रकरणात हस्तक्षेप करणाऱ्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या केली. तेही 5 आरोपी तुरुंगात आहेत. या सर्वांचे आका धनंजय मुंडेच आहेत, त्यामुळे त्यांचा या गुन्ह्यात थेट हात नसला तरी त्यांच्याच इशाऱ्यावरून हे गुन्हेगार अशा कारवाया करायचे असा आरोप करत बीड जिल्ह्यातील सर्व पक्षीय आमदारांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. यानंतर 500 कोटींचा पीक विमा घोटाळा, हार्वेस्टर खरेदीसाठी सोलापूर, धाराशिव जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांची लाखो रुपयांची फसवणूक, कृषी साहित्य खरेदी घोटाळ्याचे अंजली दमानिया यांनी पुराव्यानिशी केलेले आरोप, बीडच्या डीपीसीत गेल्या 2 वर्षात मंजूर केलेल्या 800 कोटींच्या कामावर संशय व्यक्त करून त्याची अजित पवारांनी लावलेली चौकशी, अशा सर्व घोटाळ्यांचा उंगली निर्देश थेट धनंजय मुंडे यांच्याकडे जातो. मुंडे कृषी मंत्री व बीडचे पालकमंत्री असताना हे सर्व घोटाळे झालेत. त्यामुळे जोपर्यंत याची चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडावं किंवा मुख्यमंत्र्यांनी त्यांना बाहेर काढावं अशी मागणी होतीये. पण 2 महिने झाले अजित पवार व देवेंद्र फडणवीस मात्र धनंजय मुंडेंची पाठराखण करतायत. इतकंच नव्हे तर आपल्या चुलत मामी असलेल्या व दिवंगत भाजप नेते प्रमोद महाजन यांच्या भावजई असलेल्या सारंगी महाजन यांचीही परळी येथील जमीन धनंजय मुंडेंच्या इशाऱ्यावरून त्यांच्या गुंडांनी अल्प किमतीत लाटल्याचा सारंगी महाजन यांनी जाहीरपणे आरोप केलाय. अगदी कुटुंबियांपासून ते बाहेरच्यांपर्यंत सर्वत्र फसवणूक, भ्रष्टाचार व गुंडगिरीच्या आरोपांनी धनंजय मुंडेंना घेरलेलं आहे. पण यातील एकही दोष सिद्ध झालेला नाही असं कारण देत अजित पवार, देवेंद्र फडणवीस मुंडेंना वाचवण्याचे आटोकाट प्रयत्न करतायत. मात्र नियतीनं आता या सत्ताधाऱ्यांच्या हातातून ही पळवाटही काढून घेतली आहे. पहिली पत्नी करुणा मुंडे यांच्यावर कौटुंबिक हिंसाचार करणं, त्यांना मारहाण करणं आदी प्रकरणात धनंजय मुंडे हे दोषी असल्याचं वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयानं नुकतंच अंशतः मान्य केलंय. तसंच उदरनिर्वाहासाठी धनंजय मुंडे यांनी त्यांची पहिली पत्नी करुणा मुंडे व मुलगी शिवाली यांना 2 लाख रुपये दरमहा पोटगी स्वरूपात द्यावेत असे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. पोटगी, विभक्त पत्नी वगैरे हा मुंडे यांचा कौटुंबिक विषय आहे, त्यात लक्ष घालण्याची महाराष्ट्राला गरज नाही. पण सार्वजनिक जीवनातला एक नेता आपल्याच कुटुंबात एका अबल महिलेवर असे शारीरिक अत्याचार करत असेल तर मात्र त्याची जाहीर वाच्यता होणं कुणीही रोखू शकत नाही. निवडणुकीच्या काळात जे महायुती सरकार महिला अत्याचाराविरोधात बेंबीच्या देठापासून बोलत होतं, लाडक्या बहिणींच्या योजनेचा प्रचार व प्रसार करताना महाराष्ट्रात महिला सर्वोच्च स्थानी असल्याचा बाता मारत होतं, त्याच सरकारमध्ये एका महिलेवर अत्याचार करणारा व ते कोर्टात सिद्ध झालं आहे अशा धनंजय मुंडेंसारख्या मंत्र्याला मंत्रिमंडळात मानाचं स्थान देणं हे सत्ताधाऱ्यांच्या कुठल्या नैतिकतेला शोभतं असा प्रश्न महाराष्ट्र आज विचारतोय. सर्वच कथित घोटाळ्यात व गुन्ह्यात अजित पवार कोर्ट धनंजय मुंडेंना दोषी ठरवतं का याची वाट पाहत होते. मग आता कौटुंबिक न्यायालयानं धनंजय मुंडेंवर कौटुंबिक हिंसाचाराचा अंशतः का होईना मान्य केलेला आरोप अजित पवारांना अमान्य आहे का? न्यायालयावरील त्यांचा विश्वास नाही का? असे प्रश्न उपस्थित होत आहेत. अर्थात अजित पवारांकडून महाराष्ट्राला नैतिकतेची अपेक्षा नाहीच, त्यामुळे ते आपल्या पक्षातील धनंजय मुंडेंसारख्या नेत्याला वाचवण्याचा शक्य तेवढा प्रयत्न करतील यात शंकाच नाही. पण ज्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महाराष्ट्र एक चारित्र्यवान नेता म्हणून पाहतो, ते आज मुख्यमंत्री म्हणून राज्याचं नेतृत्व करत आहेत. ते आपल्या मंत्रिमंडळात असं चारित्र्यावर शिंतोडे उडवणारे व भ्रष्टाचार व गुन्ह्यात आखंड बुडालेल्या मंत्र्याला सोबत कसं ठेवू शकतात? अशी त्यांची काय मजबुरी आहे की त्यांच्यावर धनंजय मुंडेंसारख्या भ्रष्टाचारी व अत्याचारी नेत्याच्या मांडीला मांडी लावून बसण्याची नामुष्की ओढावली आहे.